नमस्कार. आज सुंदर असं वरतून पाऊस पडतोय आणि अतिशय आनंदमय अशा वातावरणामध्ये मी एका शेतामध्ये आलेलो आहे. एका शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद मला आज या ठिकाणी दाखवायचा आहे. शेतकरी जेव्हा शेती फुलवतो आणि त्याच्या शेतीमध्ये सुंदर असे पीक येत असतं तेव्हा शेती अतिशय आनंदाने करणारा शेतकरी हा मनापासून प्रसन्न होत असतो. आपण एका टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहे आणि हा रिझल्ट नेहमीप्रमाणे मी स्वतः बोलण्यापेक्षा त्या शेतकऱ्याच्या तोंडून ऐकवतोय मी, ज्या शेतकऱ्याने हा प्लॉट फुलवलेला आहे. आपण या ठिकाणी आमंत्रित करू शेतकरी. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. प्रवीण मारुती साबळे,
प्रवीणजी, आपलं गाव कोणतं?
आवाळवाडी, संगमनेर, अहमदनगर.
तालुका, जिल्हा? तर हे संगमनेर तालुक्यातलं आबाळवाडी गाव आहे आणि प्रवीणजी आपल्या शेतामध्ये आलेला रिझल्ट ह्या ठिकाणी आपल्याला दाखवत आहेत. साधारणपणे पंधरा दिवसापूर्वी आपली गाठ झाली होती आणि ह्या प्लॉटला तसं बाकी काही प्रॉब्लेम नव्हता, पण तुम्हाला अजून चांगला प्लॉट करण्याच्या उद्देशाने तुम्ही आम्हाला या ठिकाणी सांगितलं होतं.
हो, पंधरा दिवस.
थोडी सुरुवातीच्या काळामध्ये प्लॉटची ग्रोथ थोडीशी तुम्हाला चांगली नव्हती वाटलेली आणि त्याच्यामुळे आपण ट्रीटमेंट ही घ्यायला या ठिकाणी कृषी उद्योजक भारतचा सल्ला हा घेतला.
सांगितलं. चांगली नव्हती. हां, घ्यायला घेतला घेतला.
आणि पंधरा दिवसात मी तुम्हाला ट्रीटमेंट केल्यानंतर प्लॉटमध्ये जाणवलेला फरक काय काय होता?
प्लॉटमध्ये आता फरक असा जाणवलाय, स्टोरेज भरपूर झालेले आहे झाडांमध्ये आणि जे पांढरे
हा, आता स्टोरेज हा जो मुद्दा आहे ना तो आपल्याला पाहायचा आहे कसा, तर स्टोरेज हा जो आपलं झाड असतं हे झाडाचा जो बांधा बुंदा असतो, या ठिकाणी जर थोडा कॅमेरा आतमध्ये केला तर हे जे झाड आहे हे झाडाचा जो बांधा बुंदा आहे आपण जर व्यवस्थितरित्या जर पाहिलं झाडाकडे तर हे जे झाडाचा जे खोड आहे हे आपण व्यवस्थित जवळ कॅमेरा करून पाहिलं तर अतिशय सुंदर पद्धतीनं झाडामध्ये स्टोरेज आहे. दुसरी गोष्ट काय आहे तर दुसरा अजून काय फरक तुम्हाला जाणवला या ठिकाणी?
दुसरा अजून फरक पांढऱ्या मुळ्यांची संख्या एकदम भरपूर झाली.
संख्या या ठिकाणी. आता आपण जर या ठिकाणी पाहिलं तर कॅमेरा जवळ करून पहा, या ठिकाणी आपल्याला पांढऱ्या मुळांची संख्या आपल्याला व्यवस्थित जर का पाहिली तर पर अगदी जमिनीच्या वर हे पांढरं मूळ आलेलं दिसतंय. इथं व्हाईट रूट जे दिसतंय तर हा रूट झोन जो डेव्हलप झालेला दिसतोय हा आपल्याला स्पष्टपणे दिसतोय. ओके, तिसरा रिझल्ट अजून आपल्याला काय दिसला असेल तर प्लॉटला आलेली काळोखी.
काळोखी आली, काळ काळोखी
तुम्ही आम्ही सांगितलेलं ऍप्लिकेशन दिल्यानंतर कितव्या दिवशी काळोखी आलेली या ठिकाणी?
पाच ते सहा दिवसानंतर
पाच ते सहा दिवसानंतर काळोखी आली. आता मला एक सांगा, तुम्ही अगोदर थोडीफार खतं याला वापरलेली होती आणि वापरल्यानंतर तुम्ही ज्या वेळेला आम्ही एक ऍप्लिकेशन दिलं तर ती खतं पटकन ॲपटेक व्हायचं काम केलं, कारण तुम्हाला इथं वाढ समाधानकारक दिसलेली नव्हती, बरोबर?
काळोखी आली. हो, बॉटम हप्ते काम केलं, वाढ समाधान. हा बरोबर,
आणि आपलं ऍप्लिकेशन दिल्यानंतर झाडाची वाढ ही समाधानकारक झाली.
समाधान
झाडाचं जे स्टोरेज आहे, या ज्या फांद्या आहेत त्या चांगल्या पद्धतीने वाढल्या, काळोखी आली आणि मेन म्हणजे पांढरी मुळं वाढलेली आहेत आणि पांढरी मुळं म्हणजे आपल्या पिकाला खाणारी तोंड आहेत.
एक नंबर. पांढरी मुळे वाढ खाणारी तोंड
तुमच्या जो खताचा आपटेक आहे तर भाऊराव पवार तुमचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांच्या माध्यमातून हा रिझल्ट तुम्हाला आलेला आहे, बरोबर?
हो बरोबर बरोबर.
तर कृषी उद्योजक भारतच्या माध्यमातून दिलेल्या सल्ल्याचा खर्च किती आला?
खर्च आला एक बाराशे रुपयापर्यंत आला.
मी एक एकराचा जो सुंदर प्लॉट आहे, आपण जर प्लॉटवरती कॅमेरा केला तर बाराशे तेराशे रुपयाच्या मध्ये तुम्हाला आलेला हा सुंदर जर रिझल्ट असेल तर तुमचं मत कृषी उद्योजक भारतचं तुम्ही काय महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना सल्ला द्या?
नाही, कृ कृषी उद्योजकचा सल्ला नेहमी घेतलाच पाहिजे.
कमी खर्चाची शेती आपल्याला फुलवली पाहिजे.
हां, आणि फुलवली पाहिजे.
आता पाऊस खूप जास्त आलेला असल्यामुळं आपल्याला आता हा व्हिडिओ थांबवावा लागेल, परंतु अतिशय मनापासून ही जी शेती फुलवलेली आहे, अतिशय सुंदर असा टोमॅटोच्या प्लॉटवर आलेला रिझल्ट पाहिला तर कृषी उद्योजक भारतच्या माध्यमातून कमी खर्चाची शेती हे ब्रीदवाक्य नेहमी खरं ठरतं. नमस्कार.